सर्व महामानवांना वंदन करतो आणि घनवट सरांनी अशा पद्धतीने आता इथं वक्तव्य केलंय माझ्याबद्दल, तर ते मला नेमकं समजेना. एवढी प्रशंसा ऐकल्यानंतर आता तुमच्या पुढे काय बोलायचं. त्यात महत्वाचं म्हणजे समोर असलेली पब्लिक म्हणजे मला माझं बालपण आठवलं. हे असं बसले मी ह्याला दगड मार त्याला दगड मार हेच कार्यक्रम, म्हणून तर ते मार्क होते माझे पन्नास टक्के बावन्न टक्के सत्तर टक्के. याच्या पुढे आम्ही कधी गेलेलो, आमच्या वेळचे दहावीचे टॉपर अठ्ठ्याऐंशी टक्केवाली होते, तेव्हा मला दहावीला मला वाटतं बहात्तर टक्के मार्क पडले होते. आणि तुमच्या सगळ्यांना बघितल्यानंतर मी ते चेहरे शोधतोय की ते माझ्यासारखं कोण येतं. हा, तर मला ते जाणवलं सगळीच. तुम्ही वैतागलाय ना सगळे, काय चाललंय, आणून बसवलंय. बरं असू दे, आपल्या दिदीचं कौतुक चाललंय इथं. दहावीला असलेली ही विद्यार्थी. बरं मी पारंपरिक पद्धतीने काही कुठली सुरुवात करत नाही. तू जसं केलं ना माझे गुरुजन वर्गन माझ्या बालमित्रांनो असं तसं, मला काही ते जमत नाही. हा, तर इथं एवढ्या लोकांची नावं न घेता सुरुवात करतो. समोर उपस्थित सर्वजण, तुम्ही तिकडे बॅक साईडला बसलेले पण, आणि अशा पद्धतीचा सोहळा या शाळेमध्ये आयोजित झाला, त्यासाठी मी संयोजकांचा आयोजकांचा धन्यवाद व्यक्त करतो. त्यांनी अशा या लेकराला हे बळ दिलेलं आहे. आणि त्या लेकराकडे बघितलं मी टेन्शन मध्ये आणतो खरं, तिचं बोलणं, तिची वाणी, तिचे ते शब्द, तिचे ते उच्चार, तिची ती वैचारिकता, म्हटलं आता मी नेमकं तोंड काय खोलावं. आणि आम्ही आपल्या झोपडपट्टीत वाढलेलो, शब्दाचा गंध नाही काय नाही, आम्हाला शिकवायला कोण नाही. गुरुजन वर्गाचा सुद्धा आभार की त्यांनी त्या पद्धतीने तिला घडवलेलं. इकडे तिचे मम्मी पप्पा बसले, त्यांच्या पोटी असा हिरा जन्माला आलेला आहे आणि लवकर कळलं हिरा आहे म्हणून, त्यामुळं तो जास्त लवकर चमकलाय. जसं सरांनी, घनवट सरांनी उल्लेख केला, आमच्यात चमक होती ती चमक चमकतोय नेमका हा, हे समजायला पण ग्रॅज्युएशन झाल्यानंतरच्या गोष्टी आहेत या. तुम्ही सगळेजण अशा परिसरामध्ये जन्माला आलेला आहात जिथे संस्कृती नावाचा घटक आहे. गाव असतो त्याला गावगाडा असतो आणि त्या गावगाड्यामध्ये संस्कृती असते. जरी तुम्ही पुण्याच्या पेरीफेरी मधलं हे गाव असलं, मला आठवतं की आम्ही ज्या गावात म्हणजे आम्ही जिथं झोपडपट्टी जन्माला आलो ते कोंढवा हे वीस वर्षापूर्वी गावच होतं. म्हणजे आज तिथं मोठमोठे इमारती झालेले आहेत, मोठमोठ्या सगळ्या कंपन्या, सगळे रेसिडेन्शियल प्रोजेक्ट आणि या बऱ्याच गोष्टी तिथं. परंतु आजही इथं ती संस्कृती मला जाणवते. आणि शाळा पाहिल्यानंतर एवढा आनंद झाला, कारण आता त्या भागातल्या शाळा म्हणजे मॉल टाईप शाळा आहेत. हे पोरांना घरनं घ्यायला व्हॅन येणार आणि मग ते शाळेत जाणार आणि मग ते सकाळी त्यांच्या आया सोडणार. आम्हाला आमच्या आई डब्यात काहीतरी बांधून द्यायची लाथ देऊन शाळेत पाठवायची, कारण आम्ही काल कधीतरी पळून आलेलो असायचो. तुमच्यापैकी पळून कोण कोण जातं हात वर करा.
कसली इमानदार आहेत बघा, म्हणजे भविष्य उज्ज्वल आहे. समजलं? पळून जाणारी जनता काय म्हणतात त्याला, खोडकर विद्यार्थी या
इंद्रायणीचं पाणी.
इंद्रायणीचं पाणी. पण या माध्यमातून सगळ्यांना सांगतो, आम्ही ज्या चुका केल्या ते तुम्ही करू नका. आम्ही तसं वागलो म्हणून आम्हाला लेट झालं की नाही. आता ही दिदी अशा पद्धतीने जगतीये तर ती दहावीला असताना समाजासमोर आली आणि आम्हाला समाजासमोर येण्यासाठी आमच्या वयाची तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे गाठावी लागली, तेव्हा जाऊन कुठेतरी या स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून आम्हाला यश मिळालं. आता विचार करा, यश नसतंच मिळालं तर मला तुम्ही इथे बोलावलंही नसतं आणि मी तिथं व्यवस्थित कुठेतरी पडलो असतो, काय करून ते तुम्हाला माहित आहे. पण आजही माझी भावंड ती माझ्यासोबत मोठी झाली, तो प्रत्येक जण अशा पद्धतीने मोठा झालेला नाहीये. एक Vishal Londhe सहाय्यक आयुक्त झाला म्हणून पूर्ण समाज वधारला असं कदापि होणार नाही. मी तुम्हाला हसत खेळत बोलतोय, याचा अर्थ असा नाही की आम्ही आमच्या जीवनामध्ये ज्या चुका केल्या आम्ही तुम्हाला ते करण्यासाठी प्रवृत्त करतोय. जेव्हा सरांनी उल्लेख केला की मी कॉलेज म्हणजे शिक्षण सोडून दिलं सर, आणि जगातला सगळ्यात मोठा विचार माझ्या डोक्यात होता, शिकून कोणाचं भलं झाले मग माझं होईल, दिलं सोडून शाळा. बारावीला शाळा सोडली, वर्षभर काम करून बहिणीचं लग्न लावलं. आमचा बाप म्हणजे मजूर माणूस, संध्याकाळी प्रोग्राम झाल्याशिवाय घरी येणे भानगड नाही. ह्यातली पण बरीच जण तसे असतील, पप्पा डुलत डुलतच येत असतील, आहे का नाही? येतात. आपला समाज आहे आणि या समाजामध्ये आपल्याला ज्या रीती भाती घालून दिलेले आहेत त्याच्या पद्धतीनेच आपले आई बाप जगलेले. आणि आता आपण शिक्षणाची कास धरली, ज्या महिलेचं तिथे फोटो लावलंय त्या आईने जर त्याग केला नसता तर इथे एकही महिला या संकुलाच्या आतमध्ये येण्याच्या लायकीची नव्हती. तिने आपलं चूल फुकायची आणि मुलं पैदा करायची, एवढाच कार्यक्रम होता. आम्ही पुरुष मंडळी जर गुन्ह्या गोविंदाने, मान सन्मानाने, समानतेने, एकतेने इथं राहतोय आणि आज या देशामधला स्त्री असेल, पुरुष असेल, कामगार असेल, मोठा असेल, छोटा असेल, आणखी तो काय म्हणते त्याला वयोवृद्ध असेल, तुम्ही लहान मुलं असाल, या एखादा तृतीयपंथी असेल, एखादा ऊसतोड कामगार असेल, कुणी असेल, या सगळ्यांना मान सन्मानाने जगण्यासाठी आपल्याला जे हत्यार आपल्याकडे आहे त्याचं नाव आहे भारतीय संविधान. भारतीय संविधान कोणाकोणाला माहिती आहे? भारी, बस एवढ्याच जणांना माहिती आहे. नागरिक शास्त्र विषय किती जणांना आहे?
नागरिक शास्त्र सगळ्यांना आहे. मग तुम्हाला संविधान नावाचं काही प्रकार माहितीये का? हा, व्हेरी गुड. मग त्याच्यामध्ये आपण या देशाचे जे नागरिक आहोत ते या देशाचे खरे मालक आहोत असं एका वाक्यात लिहिलेलं आहे. आणि ते वाक्य म्हणजे भारतीय संविधानाची उद्देशिका. ती जर कधी तुम्ही तुमच्या नागरिक शास्त्राच्या, मराठीच्या कुठले सगळ्या पुस्तकांमध्ये ते कंपल्सरी केले. पहिलं पेज जेव्हा तुम्ही ओपन करून ती प्रास्ताविका वाचाल, त्याच्यामध्ये पहिलं वाक्य आहे, आम्ही भारताचे लोक, आणि ते एक वाक्य असं पूर्ण होतं, त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टींचा उल्लेख केलेला आहे आणि त्याचा शेवट होतो आम्ही ते स्वतः प्रत अर्पण करत आहोत. त्याचा अर्थ आजचा दिवस गेल्यानंतर उद्यापासून आपल्या शिक्षकांना रोज विचारायचा जोपर्यंत तुम्हाला माहिती होत नाही. दर्जाची संधीची समानता म्हणजे काय सर, विचारायचं सरांना, विचारल्यानंतर ते तुम्हाला सांगतील. आणि त्यामुळं आज आपण अशा पद्धतीने इथे एकत्र येऊन मान सन्मानाने जगू शकतोय आणि आपल्या अधिकारांची आपण डिमांड करू शकतोय. मग आपली कर्तव्य पण आहेत. मग विद्यार्थी दशेतली कर्तव्य नेमकी काय हे पण आपण आपल्या गुरुजनांना विचारायचं, किंबहुना ते विचारण्याची गरज पडू देत नाही, कारण रोज परिपाठाला ती तुमची कर्तव्य सांगत असतील. आणि त्या अनुषंगाने तुम्ही सगळेजण आपलं हे बालपण पुढे नेत असाल. आम्ही तुम्हाला कधीही सांगणार नाही की तुम्ही हे करा आणि ते करा, कारण आम्ही तुमच्या वयात असताना जे केलं होतं आम्ही ते तुम्हाला सांगू शकत नाही, आणि आम्ही ते करून पुढे निघून गेलोय आणि म्हणून आम्हाला खूप शांत आलं असंही होत नाही. परंतु त्याच्यामध्ये एक लॉजिक असतं बाळांनो, आम्हाला ठेस लागलेली आहे आणि तुम्हाला ती ठेस लागू नये म्हणून आम्ही धडपडत असतो, तुम्हाला सांगत असतो हे करा आणि हे करू नका. सर ते शेवटी तुम्हाला जे योग्य वाटेल तुम्ही तेच करणार, बरोबर आहे. आणि मग तुम्हालाही ठेस लागणार, तुम्हालाही मार्क कमी पडणार, तुम्हाला आता मारायला अलाउड नाही ना का, आमच्या अंगावर बांबू फोडायचे मास्तर लोक आमचे. आता तुम्हाला हा तरी आमच्याकडे ती कर्नाटक मधली एक केस आली होती, मास्तरनी मारलं म्हणून मास्तरला हायकोर्टाने पन्नास हजार रुपये दंड केला. त्याच्यावर आमच्या वयातल्या पोरांनी मीम्स तयार केल्या होत्या. आम्हाला मारलं असतं तर आम्ही कधीच करोडपती झालो असतो. असला असला नियम जर आमच्या वेळी असता तर आम्ही असेच करोडपती झालो असतो. म्हणजे आम्ही विचार करा, एवढ्या चुका केलेली माणसं आज जरी तुमच्या पुढे अशा पदांवर असलो तरी तुम्ही सगळी जण या देशाचे सुजाण नागरिक किती लवकर बनाल याच्यासाठी आम्ही धडपडत असतो. आणि या धडपडण्यामागे उद्देश तुमच्यासाठीच आहे. तुम्ही जर या गोष्टींच्या सामोरे लेट जाल तर तुम्हाला देखील तुमच्या जीवनामध्ये स्वतःला उभं करताना लेटच होईल. आणि म्हणून अशा पद्धतीच्या वेळी जेव्हा असे कार्यक्रम होतात त्याच्यामधून काय घ्यायचं आणि काय नाही याचं तुम्ही स्वतःवरती विचार मंथन केलं पाहिजे. दहावीमध्ये असताना आम्हाला काडीची अक्कल नव्हती, फक्त मला ते किती सोळा सतरा प्रमेय होती सर, डोकं बधीर व्हायचं माझं, त्यातलं एकच प्रमेय पाठ होतं पायथागोरस.
बाकीच्या काय भानगड आपल्याला माहित नव्हती. समजलं? मे बी आमच्या अल्लडपणामुळे असेल, मे बी आम्हाला त्याची ग्रॅव्हिटी नसेल, सांगणाऱ्यांचं आम्ही ऐकत नसू, परंतु अशा शाळेमध्ये शिकत असताना जेव्हा तुम्हाला सांगणारी एवढी सगळी गुरुजन वर्ग अशा पद्धतीचे, आणि आज या सोहळ्याच्या माध्यमातून मला जाणवतंय हे शिक्षक आणि इथले ग्रामस्थ खरंच एका नेक्स्ट लेवलचे, ज्यांच्यामध्ये एवढा एकोपा आहे. अशा एका बाळासाठी, एका लेकरासाठी सगळेजण एकत्र आलेले, तिच्यातले गुण त्यांनी ओळखले. थोडे थोडे का होईना एकमेकांना मदत करून सहकार्याच्या भावनेने तुम्ही सगळेजण एकत्र येऊन अशा पद्धतीने या मुलीला भरारी देताय, त्याबद्दल मी खरंच तुमच्या सगळ्यांचं माझ्या वैयक्तिक वतीने आणि माझ्या विभागाच्या वतीने कौतुक करतो. पुन्हा एकदा समीक्षावर येतो. समीक्षाने ज्या पद्धतीने स्वतःच्या जीवनामध्ये या गोष्टींचा अंगीकार केलेला आहे, जाणवतंय तिच्यावर महामानवांच्या विचारांचा पगडा आहे आणि तो पगडा त्याच पद्धतीने ती जीवनामध्ये अंतर्भूत करूनच जगेल. पुढं ती कवयित्री असेल किंवा पुणे जिल्ह्याची कलेक्टर असेल, जी कोणी असेल, परंतु ती त्याच विचारांनी प्रेरित होऊन समाजासाठी काम करेल. जर आपली ही दिदी त्या पद्धतीने काम करेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतोय, तर इथं बसलेला प्रत्येक दिदी दादा त्याच वृत्तीने पुढे येऊन आपल्या समाजासाठी झटेल. नाहीतर इथं फक्त कोणत्या तरी Vishal Londheचं गुणगान गात बसलेत घनवट सर, आणि तो आता एक प्रोटोकॉल म्हणून निघून जाईल, आणि तो निघून गेल्यानंतर मग पुन्हा दहा पंधरा वीस वर्ष लागावी का की ज्याचं कोणाचं तरी एकाचं गुणगान गाण्यासाठी इथं एखादा व्यक्ती येईल? तर असं होता कामा नये. जेव्हा सर बोलले आमच्याच शाळेचा विद्यार्थी मदतीला आलाय, आमच्याच शाळेच्या विद्यार्थ्यांनी बिझनेस डेव्हलप केलाय, आमच्याच शाळेच्या विद्यार्थ्यांनी शेजारच्या गावामध्ये काम चालू आहे, आमच्याच गावचा विद्यार्थी आता नेतृत्व करतोय, तर या ज्या बाबी आहेत या चार पाच दिदीदादांसाठी घडता कामा नये. या शाळेमधला प्रत्येक मुलगा, प्रत्येक मुलगी त्याच वृत्तीने त्याच दर्जाने मोठी झाली पाहिजे आणि त्यांनी पुन्हा मागे वळून आपल्या समाजाकडे पाहिलं पाहिजे. आज तुम्हाला माझं बोलणं अतिशय ठिल्लर आणि चिल्लर वाटत असेल, काय सर उगाचच आम्हाला ज्ञान शिकवायला लागलाय आणि काय बोलत बसलाय, आता तर हा कार्यक्रम लवकर संपला पाहिजे आणि मग घरी आम्ही गेलो पाहिजे. घरी गेल्यानंतर किती ते किती शाळा असती? अकरा ते पाच. गेले गेले मम्मी आपले टू मिनिट मॅगी आहे ना, शॉर्टकट. आता तुमच्या मनामध्ये त्या भावना असतील, परंतु तुमच्या समोर जेव्हा अशी माणसं येतात, तुम्हाला जेवढं समजेल तेवढं तुम्ही स्वतःमध्ये ते आत्मसात करा आणि त्याच्यावर चालण्याचा प्रयत्न करा. प्रकाशना प्रकाशकांच्याकडे सर ते शेवटी येतो. त्यांनी अशा पद्धतीने या शाळेमधील या विद्यार्थिनीला ओळखलं, इथल्या गुरुजनांशी कोऑर्डिनेट करून अशा पद्धतीने त्यांनी हे पुस्तक प्रकाशित केलेले, त्याबद्दल मी त्यांचे देखील धन्यवाद देतो. कारण अशा आपण म्हणूया ना, कोळशाच्या खाणीमध्ये हिरा सापडतो, अशा काही काही म्हणी आहेत, परंतु ऑलरेडी हिऱ्यांची खाण आहे आणि त्यातला एक लेवलचा हिरा तुम्ही तिला ओळखलं आणि तिला अशा पद्धतीने मदत केलेली आहे, त्याबद्दल प्रकाशकांचं मी आभार व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो. त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या प्रकाशन हाऊसचं हे पहिलंच पुस्तक आहे, त्याबद्दल मी त्यांच्या या नवीन वाटचालीला त्यांना शुभेच्छा देतो. सरते शेवटी या सगळ्या संकुलामधील प्रत्येक व्यक्तीला धन्यवाद व्यक्त करतो की असं सौहार्दपूर्ण वातावरण इथं तुम्ही निर्माण केलेलं, कारण शेकडो शाळांना व्हिजिट झालेले आहेत, माझ्या बरेच हॉस्टेल पाहिलेले आहेत, बऱ्याच संस्थांना व्हिजिट झालेले आहेत. आता तुम्हाला वाटत नसलं तरी तेरा वर्ष सर्व्हिस झालेली आहे माझी, आणि या तेरा वर्षामध्ये आता एक वर्ष वनवास पूर्ण होईल. या तेरा चौदा वर्षांमध्ये मला जेवढ्या काही संस्थांना मी व्हिजिट दिलेले आहे त्यातल्या आपल्या या शाळेला माझी जी आता ही भेट आहे याच्यामधून मला हे समाधान व्यक्त करणं क्रमप्राप्त ठरत आहे. मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आभार मानतो. सरांनी माझा जीवनपट चिरफाड करून तुमच्या पुढे मांडला होता, त्यामुळे मी काही त्याच्यात घुसलेलो नाहीये आणि ते सांगून पुन्हा तुमचा तो वेळ व्यर्थ घालवण्यामध्ये मला काही स्वारस्य वाटलं नाही, त्यामुळं मी त्या दृष्टिकोनातून तुमच्या पुढे काही बोललो नाही. परंतु काही गोष्टी शेवटी मी बोलेल की विद्यार्थ्यांनो, तुम्ही ज्या दशेमध्ये आहात तिथं तुम्हाला पहिली प्रायोरिटी स्वतःला जपणे, स्वतः व्यायाम करणे, सकाळी लवकर उठणे, चांगल्या सवयी जोपासणे, मोठ्यांचा आदर करणे आणि ज्या निरुपयोगी गोष्टी आहेत, असं असं कोण करत बसतं दिवसभर? आहे का तुमच्यातलं कोण सकाळी गेल्यावर संध्याकाळी गेल्यावर त्या रील बिल काय जास्त बघू नका बाबा, ना अंगठ्याचं ऑपरेशन करावं लागेल. हा, आणि ती काही टेक्नॉलॉजी अजून भारतात नाही, नाही तर अंगठा काय हा. त्यामुळं मला जे तुम्हाला विद्यार्थी म्हणून सांगायचंय या बाबी तुम्ही ध्यानात घ्या. अभ्यास किमान गरजेपुरता तरी करा, जो आम्ही केला नव्हता. म्हणजे उद्या परीक्षा आज मी आपले पॉईंट काढत बसायचो. आता तुम्ही चिठ्ठ्या पकडत नव्हता, त्याला आम्हाला काय करायचंय, आम्ही आपले कॉपी मास्टर. हा, एक शब्द घ्यायचा आणि त्या शब्दाला रंगवायचं आणि उत्तर लिहायचं, संदर्भाचं स्पष्टीकरण पाच मार्क, एका वाक्यात उत्तर लिहा एक मार्क, गायली जागा भरा, ते बी आपलं तुक्का आणून कार्यक्रम. पण जेव्हा करिअरसाठी झटलो, एक वाक्य सांगतो सर करिअरच्या बाबतीतलं, सकाळी सहाला अभ्यासाला बसल्यावर रात्री एक वाजता अभ्यास बंद करायचो. मध्ये दोन दोन तासाच्या गॅपने आम्ही ब्रेक घेत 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 अभ्यास असा पार पाडला. आणि म्हणून सरांनी जे सांगितलं, एका वर्षभरात बावन्न रविवार पैकी बत्तीस रविवार दिलेला कॅन्डिडेट आहे. म्हणजे पोस्टमन, तलाठी, जिल्हा निवड मंडळ, M P S C, U P S C, staff selection commission, नानाविध प्रकारच्या एक्झाम दिल्या बाळांनो. पहिलं सिलेक्शन समाज कल्याणचं क्लर्क म्हणून झालं होतं दोन हजार बारा. दोन हजार तेराला झालो मी P S I, sale tax inspector आणि फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाला असिस्टंट. पीएसआयच्या जॉईनिंगच्या दिवशी मी झालो समाज कल्याण अधिकारी. आणि पीएसआय स्वीकारायचं का समाज कल्याण?
तर फायनली मी निर्णय घेतला, माय म्हणजे पी एस आय स्वीकारलं तर पदाची मला ती कक्षा छोटी, समाज कल्याण स्वीकारलं तर पदाची कक्षा मोठी. सरते शेवटी जो महत्वाचा निर्णय मी घेतला होता, मी ज्यांच्यात जन्माला आलोय त्यांच्यासाठी मला काम करायला मिळणार होतं, बहुजनांसाठी. आणि म्हणून मी समाज कल्याणचं पद स्वीकारलं आणि आज तगायत मी नोकरीत कार्यरत आहे. आज मी पुणे जिल्ह्याचा सहाय्यक आयुक्त म्हणून काम करतोय, जिथं पाचशे कोटी रुपये दर वर्षाला माझं ऑफिस खर्च करतोय. वेगवेगळ्या स्कॉलरशिप, वेगवेगळ्या फ्रीशिप, हॉस्टेल, शाळा आणि वाड्या वस्त्यांमधली होणारी कामं, रस्ते, इथं जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या आवडता विभाग आहे माझा. समजलं तुम्हाला? आणि नुकतंच गेल्या पंधरा दिवसापासून महाराष्ट्र राज्याची अनुसूचित जातीसाठी काम करणारी जी Babasaheb Ambedkar research training institute म्हणजे बार्टी, या माध्यमातून एमपीएससी, युपीएससी रिसर्च आणि फेलोशिप आणि बरंच काय काय जे आपल्या बहुजन विद्यार्थ्यांसाठी घडतं, तिथून ज्या सगळ्या योजना लॉन्च होतात तिथल्या निबंधक पदाचा देखील माझ्याकडे चार्ज आहे. म्हणून माझी जी धावपळ आहे, तुम्हाला थोडं वेळ कमी देणं आणि या सगळ्या गोष्टी हे घडत असतं, परंतु त्यातूनही वेळ काढून मी तुमच्यासाठी खास या समीक्षा दिदीसाठी तुमच्यासाठी इथं आलेलो आहे. कारण मला माहिती आहे पुढे आमची घडणारी मडकी आता माती रूपात माझ्या पुढे आहे. आणि माझं माझं एक म्हणणं आहे, घडलेलं मडकं कधीही त्याचा आकार बदलणार नाही, पण आता असलेल्या मातीच्या गोळ्यांना, या गुरुजनांना आणि ग्रामस्थांना जो आकार द्यायचा आहे, जो त्यांना शेप द्यायचा आहे तो ते देऊ शकतील. आमच्या गुरुजनांनी आणि आमच्या तत्कालीन जे कोण आम्हाला मेंटर्स होते त्यांनी जे प्रयत्न केले त्याची प्रचिती तुम्हाला मला पाहून येत असेल. त्यांचंच फळ आहे. जरी आम्ही त्या पद्धतीने वागलो असेल, हिंडलो असेल, अभ्यास केला नसेल, तरी आमच्या गुरुजनांनी, आईबापांनी आणि आमच्या समाजानेच आम्हाला घडवलेलं आहे. तसेच तुम्ही घडाल ही मी महामानवांच्या चरणी प्रार्थना व्यक्त करतो आणि तुमच्या सर्वांच्या परवानगीने माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.
धन्यवाद साहेब, खूप खूप धन्यवाद. अतिशय ऊर्जा.